किशोर बालपांडे यांची कोरोना काळातील सेवा अनुकरणीय. ग्रामीण रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांनी केला सत्कार. देवळी ग्रामीण रुग्णालयात कार्यरत असलेले प्रयोगशाळा तज्ज्ञ किशोर बालपांडे यांची कोरोना काळातील सेवा सर्व कर्मचाऱ्यांकरिता मार्गदर्शन करणारी राहिली आहे. कोरोना काळात सर्वत्र भीतीचे वातावरण, आरोग्य तपासण्या व वैद्यकीय सेवा देण्याकरिता कर्मचारी घाबरत होते. अशा वेळी कोरोनाच्या तपासण्या करणे व रुग्णांना सेवा देणे किशोर बालपांडे यांनी जीवाची पर्वा न करता रुग्णांना सेवा देण्याचे मोलाचे कार्य केले, असे प्रतिपादन ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर आशिष लांडे सत्कार प्रसंगी बोलत होते. किशोर बालपांडे सेवानिवृत्त झाल्याबद्दल सहपत्नी प्रतीक्षा बालपांडे यांना भेटवस्तू देऊन कर्मचाऱ्यांच्या वतीने डॉक्टर आशिष लांडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर फैसल अली, डॉक्टर वंदना वावरे, सहाय्यक अधीक्षक सलीम पटेल, पत्रकार शेख सत्तार, विद्यार्थी अधिपरिचारिका श्रीमती ममता इंगोले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांच्यासोबत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याविषयी गुणगौरव व त्यांच्या विशेष कामाचा विशेष उल्लेख करून सर्वांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी औषध निर्माण अधिकारी गजानन शेंडे म्हणजेच बंडू शेंडे, डॉक्टर माधुरी भोयर, डॉक्टर वैष्णवी चौके, डॉक्टर सारिका चोपकर, आकाश नानेटकर, रवी बघेल, वैभव लोणकर, औषध निर्माण अधिकारी ऋतुजा गोंजारे, दिनेश ठाकरे, मोहिनी वडदकर, गजानन शिंदे, दिनेश ठाकरे, रवींद्र ताजने, रश्मी माणकर, वैशाली सीताफळे या कर्मचाऱ्यांचा कार्यक्रमात सहभाग होता. या कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन शकिरण ऑपरेटर वैभव टट्टू यांनी मानले. सागर जोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.